तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
शिक्षणासाठी प्रयत्नशील आमदार, दवाखान्याच्या नियमिततेवर आदिवासींचा भर. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांच्या शेवटच्या टोकावर असलेले भिंगारा हे लहानसे गाव विकासाच्या दिशेने पावले टाकत आहे. सुमारे 2500 लोकसंख्या असलेल्या या गावात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कार्यरत आहे. वर्ग पहिली ते आठवी पर्यंत शिक्षणाची सुविधा आहे. आमदार संजय कुठे यांच्या पुढाकाराने 2024 मध्ये मोठा बदल झाला. गावात नववी आणि दहावीचे वर्ग सुरू करण्यात आले. या विस्तारासाठी चार खाजगी शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही पावले उचलण्यामागचे कारण म्हणजे भिंगारा येथील आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी जळगाव जामोदला जावे लागत होते, जे या गावापासून 18 किलोमीटर अंतरावर आहे. दवाखान्याच्या नियमिततेसाठी मागणी वाढली. भिंगारा गावात 2 वर्षांपूर्वी प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करण्यात आले, परंतु डॉक्टरांची उपस्थिती नियमित नसल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. अनेक वेळा दवाखाना उघडला जातो, परंतु कधी कधी तो बंद असतो. यामुळे गावक्यांना आरोग्य सेवा वेळेवर मिळत नाही. गावातील आदिवासी समाजाची मागणी आहे की दवाखाना आठवड्यातील सोमवार ते शुक्रवार दररोज उघडावा. केवळ शनिवार आणि रविवार सुट्टी असावी, जेणेकरून लोकांना वेळेवर वैद्यकीय सुविधा मिळू शकतील. विकासाच्या दिशेने मोठी पावले. आमदार संजय कुठे यांनी भिंगारा गावासाठी आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. नववी दहावीच्या वर्गांसाठी नवीन इमारत बांधण्याचे काम सुरू झाले आहे. या बांधकामामुळे विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाची सुविधा मिळणार आहे. भिंगारा गावात शिक्षण आणि आरोग्य यासाठी सरकारकडून अधिक लक्ष देणे गरजेचे आहे, असे ग्रामस्थांचे मत आहे. सातपुडा पर्वतरांगांमध्ये वसलेल्या या गावाचा विकास हा संपूर्ण तालुक्यासाठी प्रेरणादायी ठरू शकतो.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.